You are now about to witness the strength of street knowledge.
आमच्या इथे गडचांदूरमधून मुख्य मार्गाची मेन नाली असणारी, वार्डाला जोडून असणारी, ते गावाच्या बाहेर निघणारा मार्ग जो आहे तोच बंद आहे. कारण त्याला एखादी वर्ष झालं वार्डवासीय सांगत राहते, परंतु त्या नालीकडे सर्व अधिकारी येऊन पाहतात, पण साफसफाई कोणीच करत नाही. हे घाण पूर्ण बुजलेली असल्यामुळे, जमा असल्यामुळे तर पाणी रोखलेलं आहे.
गोपाल नगरातील ज्या पाण्याच्या समस्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. नगर परिषद लक्ष द्यायला तयार नाही. 28/8/2020ला नगराध्यक्षाला निवेदन दिले, परंतु त्यांनी कारवाई करतो असं सांगितलं, परंतु अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही. ते पाणी साचून आहे, त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तरी नगर परिषदेनं 22 तारखेच्या आत ते पाण्याचा विल्हेवाट लावून द्या, अन्यथा नगरवासी स्वतः हातात कायदा घेऊन ते काम करतील.
बीबी पानन मार्गे गडचांदूर शहराचं सांडपाणी वाहून जाणारं ती बंडू नागपूर या कास्तकारांनी बंद केलं आहे. त्यामुळे ते सांडपाणी सर्व वस्तीमध्ये येत आहे व सदर पाण्याची फार मोठी दुर्गंधी फैलली आहे आणि डासाचे प्रमाण वाढले आहे. तेथील नागरिकांनी अनेकदा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवकांना तसेच आरोग्य विभागांना वेळोवेळी माहिती दिली, पण मागील एक वर्षापासून त्याकडे दुर्लक्ष करत आहे. तेव्हा दिनांक 17 तारखेला माझ्याकडे ते लोक आले आणि मला ती समस्या दाखवली. त्यावेळी मी आरोग्य विभाग प्रमुखाशी बोललो, त्यांनीसुद्धा उद्या करतो अशा पद्धतीचं मला सांगितलं, परंतु त्याकडे कोणीही कुठलेही काम केलेलं नाही. त्यामुळे त्या नगरवासींना निर्णय घेतला की 22 तारखेपर्यंत नगर परिषद जर काम करत नसेल तर आम्ही ते स्वतः करू व त्यावर कुठल्या प्रकारची सुव्यवस्था बिघडल्यास, कुठला वाद निर्माण झाल्यास ते सर्वस्वी जबाबदारी नगर परिषद राहील, अशा प्रकारचे आज निवेदन दिलेले आहे. तरी नगर परिषदेची दखल घ्यावी व 22 तारखेच्या आत ते काम करून द्यावी.
व्यवस्थे संदर्भामध्ये तेथील नागरिक निवेदन आणि तोंडी सूचना वारंवार करूनही त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि आरोग्यासारखा विषय हाताळण्यास विलंब होत आहे. शेवटी त्या नगरवासियांनी 22 तारखेपर्यंत नगरपरिषदमार्फत साफसफाई करून सांडपाण्याची विल्हेवाट न केल्यास स्वतः ते करणार आहे आणि भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष या नात्याने मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो काढण्यास त्यांच्या पाठीशी आम्ही राहू.